अमरावतीमधली ही बातमी आहे. विद्यार्थी रत्नाच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना महापुरुषांचं पुस्तकाचं वाटप करण्यात आलंय. टिमटाळा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार श्रीपाल सहारे आणि सौ कमल श्रीपाल सहारे यांचे सुपुत्र सुरेश सहारे यांचा वाढदिवस तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गावातील विद्यार्थ्यांना महापुरुषांच्या जीवनावरील आधारित पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. सोबतच सामूहिक पुस्तक वाचन करून उत्साहानं वाढदिवस साजरा करण्यात आला. सोबतच परिसरातील शेतकरी बांधवांना शेतीविषयक माहिती देणाऱ्या पुस्तकांचं देखील वाटप करण्यात आलं आणि त्यांच्याशी या प्रसंगी चर्चा करण्यात आली. कोरोनामुळे विद्यार्थ्यांचं शालेय जीवन अडचणीत आलं असताना लॉकडाऊन संपल्यानंतर मोकळ्या हवेत श्वास घेताना महापुरुषांचे विचार प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवावेत यासाठी विद्यार्थ्यांना महापुरुषांच्या जीवनावरील आधारित पुस्तकांचं वाटप करून सामूहिकपणे वाचन करण्यात आले. यामध्ये महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी, रमाबाई आंबेडकर, सावित्रीबाई फुले, नारायणा गुरु, एकनिष्ठ एकलव्य, डॉक्टर अब्दुल कलाम, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, सम्राट अशोक, सम्राट हर्षवर्धन, तथागत गौतम बुद्ध आदी पुस्तकांचं वाटप करून सामूहिकपणे वाचन करण्यात आलं. तसेच शेती आणि त्यांच्या संबंधित समस्या निवारण करणारी पुस्तकं परिसरातील शेतकऱ्यांना देऊन वाढदिवसानिमित्त त्यांचा सुद्धा आशीर्वाद घेण्यात आला आहे. या कार्यक्रमाकरिता सम्राट फाउंडेशनचे मोलाचं सहकार्य लाभलंय. स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला असल्यानं परिसरातील नागरिकांनी सुरेश सहारे यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. या कार्यक्रमाकरिता प्राची सहारे, नेहा सहारे, अंजली तिडके यासह सहारे कुटुंबियातील सर्वजण हितचिंतक हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्याप्रमाणेच महिला वर्गांना देखील पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. उपस्थितांना गोड खाऊचं वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Rajendra Watane, news today 24, Amravati.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.